PrabandhBhumi न्यूजचे 2 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल प्रबंधभूमीच्या सर्व प्रेक्षकांचे आभार व प्रबंधभूमी टीमचे अभिनंदन.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना घोषित झाल्यापासून विरोधकांच्या पोटामध्ये पोटशूळ उठलेला आहे आणि त्यामुळे कोणीतरी एकाने जो महाराष्ट्रातल्या महिलांच्या विरोधी आहे त्यांना असं वाटतं की, गरजू महिलांना 1,500 महिन्याला देखील मिळू नये असा कोणतरी इसम उच्च न्यायालयात त्यांनी याला चॅलेंज केलं. परंतु आज आम्ही न्यायालयाचे आभार मानतो की, न्यायालयाने ही याचिका फेटाळून लावलेली आहे. नक्कीच खात्री आहे की, विरोधी पक्षातला कोणतरी असणार माथे फिरू किंवा कोणाला तरी तयार केलं असेल की तुम्ही याच्या विरोधात याचिका दाखल करा, परंतु उच्च न्यायालयाने महाराष्ट्र सरकारची ही योजना याला म्हणजे उचलून धरलेलं आहे आणि ज्या महिला गरजू महिला आहेत त्यांना 1,500 हे जे महिला मिळणार आहेत त्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा विरोधकांच्या तोंडामध्ये चपराक बसलेली आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.